नमस्कार, न्यूजशाही चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आपण राधानगरी धरण क्षेत्रावरती आलेलो आहे. तरी राधानगरी धरण क्षेत्रामध्ये गेले दोन ते तीन दिवस झाली पावसाने थोडी उसंत घेतली होती व आज दिनांक एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पावसाने पुन्हा हाहाकार घातलेला आहे. तरी आपण मा तुम्ही आता माझ्या पाठीमागे पाहू शकता की राधानगरी धरणाचे जे जे सात स्वयंचलित दरवाजे आहेत ते सातीचे साती सात स्वयंचलित दरवाजे उघडलेले आहेत. तरी न भोगावती नदीमध्ये मोठ्या प्रमाणात असा पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तरी राधानगरी धरणाचे जे सात स्वयंचलित दरवाजे आहेत त्यामधून एकूण दहा हजार क्यु क्युसेक इतका विसर्ग सुरू आहे. त्याचबरोबर प पॉवर प पॉवर हाऊसमधून पंधराशे क्युसेक इतका विसर्ग सुरू आहे. तरी भोगावती नदीमध्ये एकूण अकरा हजार पाचशे इतका विसर्ग मोठ्या प्रमाणात सुरू आहे. तरी भोगावती नदीकाठील असणारे जे काही बंधारे आहेत त्याचप्रमाणे पडळी हा पूल असेल किंवा पिर पिरळ हा पूल असेल, सर्व पूल पाण्याखाली गेलेले आहेत. तरी वाहतुकीसाठी हे सर्व पूल बंद करण्यात आलेले आहेत. तरी तुम्ही ज्या ज्यावेळी प्रशासनामार्फत ज्या ज्या तुम्हाला सूचना येतील त्या सूचनांचे पालन काटेकोरपणे करावं असं वेळोवेळी शासनामार्फत सांगण्यात येत आहे. तरी तुर्तास न्यूजशाहीसाठी राधानगरी प्रतिनिधी स्वप्नील.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.